माझ्या मैत्रिणींसाठी महत्त्वाच्या अतिशय उपयुक्त 12 टिप्स. नंबर 1, डोळ्याखाली काळी वर्तुळे असल्यास ग्रीन टीचा वापर करू शकता. बॅग पाण्यात भिजवून फ्रीजमध्ये ठेवा. दोन्ही डोळ्यावर 15 मिनिटांसाठी ठेवा. हे नियमित केल्यास काळी वर्तुळे नष्ट होतात. नंबर 2, वांगसाठी पपईचा फेस पॅक. पपईचा फेस पॅक चेहऱ्यावरचे वांग घालवण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यासाठी पिकलेल्या पपईचा एक तुकडा किसून चेहऱ्यावरती लावून घ्यावे. सुकल्यानंतर चेहरा धुवून टाकावा. हा फेस पॅक आठवड्यातून दोनदा तरी लावावे. या उपायाने हळूहळू चेहऱ्यावरील वांग, काळे डाग निघून जातात. नंबर 3, केस लांब, दाट आणि चमकदार होण्यासाठी रात्री थोडीशी चिंच पाण्यात भिजू घालावी आणि सकाळी त्या पाण्याने केस धुवावे. केसांना मसाज करण्यासाठी खोबरेल तेल व बदाम तेल मिक्स करून मसाज करावे. नंबर 4, कोरफडचा गर चेहऱ्यावरती वापर. कोरफड गराच्या वापरामुळे नैसर्गिकरित्या त्वचेला ओलावा मिळतो, चेहरा सुंदर व तेजस्वी बनतो. कोरफड गराचा एक पातळ थर चेहऱ्यावरती लावावा व 20 मिनिटांनी चेहरा कोमट पाण्याने धुवावे. यामुळे चेहऱ्यावरील काळे डागही निघून जातात. नंबर 5, भाताचे उकळलेले पाणी गाळून थंड करून केसांना लावल्यास गळण्याची व जास्त सफेद होण्याची समस्या कमी होऊन उलट केस सिल्की, मऊ, चमकदार होतात. नंबर 6, फळे आणि भाजीपाला, व्हेजिटेबल सूप जास्त आहारात नियमितपणे घ्यावे. आपल्या चेहऱ्याची तसेच शरीराची सुंदरता वाढते. यामुळे त्वचा निरोगी आणि चमकदार होते. नंबर 7, मधाचा फेस पॅक. चेहऱ्यावर पिंपल्स आले असतील आणि चेहरा डल झाला असेल तर मधाचा फेस पॅक उपयुक्त ठरू शकतो. चेहऱ्याला मध मॉइश्चरायझर करून चेहरा हायड्रेट ठेवण्यास मदत करते. त्यासाठी चमचाभर मध हातावर घेऊन चेहऱ्याला मसाज करावे. 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवावे. यामुळे चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहरा चमकतो. नंबर 8, चेहरा कच्च्या दुधाने साफ करा. दररोज कच्च्या दुधाने किंवा मलईने चेहऱ्याला आंघोळीच्या आधी स्वच्छ करावा. यामुळे चेहऱ्यावर जमा झालेले रोमछिद्रातील धूळ, मळ बाहेर निघून चेहरा सुंदर चमकदार होतो. नंबर 9, उन्हाळ्यामध्ये आपण अनेक प्रकारची रस पितो. यामध्ये संत्रीचा रस अवश्य प्यावे. यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते तसेच व्हिटॅमिन सी संत्रीमध्ये भरपूर प्रमाणात असल्याने चिरतरुण दिसाल. नंबर 10, दह्यामध्ये किंवा पाण्यात सातूचे पीठ मिक्स करून फेस पॅक तयार करावा. चेहऱ्यावरती लावून सुकल्यानंतर धुवून टाकावे. हा फेस पॅक पूर्वीपासून लोक वापरतात. फेस पॅक पारंपरिक असल्यामुळे सौंदर्यासाठी वरदान आहे. नंबर 11, सूर्याच्या किरणापासून बचाव करताना जास्त वेळ उन्हात राहिल्याने चेहरा काळा पडतो, चेहऱ्यावर डागही येतात. यासाठी शक्यतो उन्हात जाणे टाळावे. नंबर 12, मेथीचे दाणे केसाचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि केस गळती थांबवण्यासाठी गुणकारी ठरते. एक वाटी खोबऱ्याचे तेल भांड्यात घेऊन त्यात 4 टीस्पून मेथीचे दाणे टाकून हे तेल गॅसवर ठेवून व्यवस्थित गरम करावे. तेल थंड करून केसाच्या मुळांना लावावे आणि हलक्या हाताने मसाज करा. जवळपास 2 तास तसेच ठेवल्यानंतर केस स्वच्छ पाण्याने धुवून टाकावे. हा उपाय आठवड्यातून 2 वेळा केल्यास केसाची चांगली वाढ होऊन मजबूत होतात. तर तुम्हाला व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास मी आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.